माझ्या विरोधात कोण लढणार हे मला माहीत नाही, सुप्रिया सुळे. महायुतीत बारामती लोकसभेची जागा ajitpawar गटाला मिळणार आहे, परंतु ajitpawar गट या मतदारसंघात कोणत्या उमेदवाराला संधी देणार हे अद्याप जाहीर झालेलं नाही. गेल्या काही दिवसांमधील ajitpawar गटातील नेत्यांची वक्तव्य, कार्यकर्त्यांचे होर्डिंग्ज पाहता ajitpawar यांच्या पत्नीला म्हणजे सुनेत्रा पवार यांना या मतदारसंघातून लोकसभेच्या रिंगणात उतरवू शकतात. त्यामुळे बारामतीच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे आणि त्यांची भावजय सुनेत्रा पवार यांच्यात सामना रंगू शकतो. दरम्यान सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीबाबत सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटातील खासदार सुप्रिया सुळे यांनी काही वेळापूर्वी बारामती येथे कार्यकर्ते आणि प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी वेगवेगळ्या गोष्टींवर भाष्य केलं. सरकारच्या बारामतीत होणाऱ्या रोजगार मेळाव्याविषयी सुप्रिया सुळे म्हणाल्या, आत्तापर्यंत मला कोणत्याही कार्यक्रमाचं निमंत्रण आलेलं नाही. मला सर्व कार्यक्रमाची माहिती पत्रकारांकडून मिळालेली आहे. तसेच मतदारसंघात होणाऱ्या शासकीय कार्यक्रमांविषयी सुप्रिया सुळे म्हणाल्या, केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचे जे कार्यक्रम असतात या कार्यक्रमांविषयी दोन हजार पंधराच्या शासकीय अधिसूचनेनुसार स्थानिक खासदारांचं नाव घ्यावं लागतं. हा राज्य आणि केंद्र सरकारचा प्रोटोकॉल आहे. राज्य सरकार या प्रोटोकॉल फॉलो करणार की नाही ते मला माहीत नाही. केवळ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे संसदेत वारंवार या प्रोटोकॉलचा उल्लेख करत असतात.
ताई, थोड्याच दिवसावर लोकसभेच्या निवडणुका येऊ घालतायत आणि आपला आता प्रतिस्पर्धी उमेदवार आपली नणंद त्या ठिकाणी असणार आहे.
नाही, मी नाही त्यांची नणंद,
भावजे भावजे असणार.
बा भावजय भावजय त्या ठिकाणी हां हां भावजय त्या ठिकाणी असणार आहे.
मी मिस पवार आहे, मिसेस सुळे.
आणि आपण दोन दिवसापूर्वी देखील म्हणला होता की मेरिटच्या जीवावर मतदान आपण त्या ठिकाणी मागावं.
एकतर माझ्या विरोधात कोण लढणार आहे हे मला माहिती नाही आहे, कारण का ऑफिशियली कॅन्डिडेट अनाऊन्स झालेला नाही. त्याच्यामुळे जेव्हा ऑफिशियल कॅन्डिडेट निवडून कोणी ते जो कोणी लढेल तो भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा असेल अर्थातच. आणि माझी लढाई भारतीय जनता पक्षाची वैचारिक लढाई आहे. आणि मी अनेक वेळा हे अनेक नाही प्रत्येक वेळीच जेव्हा जेव्हा प्रेसशी बोलले मन मोकळेपणे म्हणले की मी महाराष्ट्रात माझी महाराष्ट्रात कुणाशी वैयक्तिक लढाई नाही, माझी लढाई राजकीय आहे आणि ती त्या विचाराची आहे. माझी कुणाशीही वैयक्तिक दिल्लीत पण लढाई नाही आणि माझी लढाई भारतीय जनता पक्षाच्या विचाराशी आहे, वैयक्तिक कुणाशीही नाही.
विचारायचं होतं, तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय राज्य केंद्र सरकारचा जी आर ए दोन हजार पंधराचा खासदार असलं पाहिजे.
नाही नाही, केंद्र सरकार असं होणार नाही. माझा धर्मेंद्र प्रधानांवर खूप विश्वास आहे, ते मला त्यांच्या कार्यक्रमाला नक्की बोलवतील. धर्मेंद्र प्रधान इज खूप प्रोटोकॉल पाळणारे.
Bureau report, S B N Marathi, Pune.